एक महत्त्वाची बातमी समोर येते छत्रपती संभाजीनगरमधून. शहरामध्ये धक्कादायक प्रकार घडलेला आहे. ऑपरेशन थिएटरमध्ये नेलेल्या 5.5 वर्षाच्या चिमुकल्याचा चुकीच्या उपचारामुळे मृत्यू झालाय. या प्रकरणी शासकीय रुग्णालय असलेल्या घाटीतील समितीनं अहवाल दिलाय. त्यानंतर 6 डॉक्टरांवरती पुंडलिक नगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. धक्कादायक म्हणजे चिमुकल्याचा मृत्यू 24 एप्रिल 2024 रोजी झाला असतानाही डॉक्टरांनी त्याला 11 दिवस व्हेंटिलेटरवरती ठेवलं होतं. हा सगळा धक्कादायक प्रकार गारखेड्यातील वेदांत बाल रुग्णालयामध्ये घडलाय.
छत्रपती संभाजीनगरमध्ये एक धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. 5.5 वर्षाच्या मुलावर ऑपरेशन थिएटरमध्ये चुकीचा उपचार झाल्याने त्याचा मृत्यू झाल्याचा आरोप नातेवाईकांनी केला आहे. आपण त्याच रुग्णालयासमोर आहोत. संभाजीनगरच्या वेदांत बाल रुग्णालय हे आहे, ज्या ठिकाणी हा सगळा प्रकार घडल्याचा समोर आलेला आहे. आणि या प्रकरणी घाटी प्रशासनाने सगळा तपास करून जो अहवाल दिला त्यानंतर या रुग्णालयातील 6 डॉक्टरांवर गुन्हा देखील दाखल करण्यात आला आहे, ज्यात गंभीर आरोप करण्यात आलेले आहे. आणि या डॉक्टरांच्या चुकीमुळेच या मुलाचा मृत्यू झाल्याचा देखील आरोप जे आहे तर तो करण्यात येत आहे. विशेष म्हणजे डॉक्टरांनी या मुलाला 11 दिवस व्हेंटिलेटरवर ठेवलं आणि मृत्यूनंतर हे व्हेंटिलेटरवर ठेवण्यात आल्याचा देखील आरोप करण्यात आलेला आहे. आता आपण या रुग्णालयात आहोत. या ठिकाणी आपण जर बघितलं तर काही कारणास्तव सध्या इथली OPD बंद असल्याचं देखील एक पत्रक लावण्यात आलेलं आहे. इथल्या डॉक्टरांशी देखील आपण विचारणा करण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांची बाजू जाणून घेण्याचा प्रयत्न केला, मात्र रुग्णालयात सध्या तरी डॉक्टर नसल्याचं आपल्याला सांगण्यात आलेलं आहे. मात्र या घटनेनंतर शहरात एकच खळबळ उडालेली आहे. 24 एप्रिलला या मुलाचा मृत्यू झाला होता उपचार करताना, मात्र त्याला 11 दिवस व्हेंटिलेटरवर ठेवून नातेवाईकांना वेगवेगळी कारणं देऊन दिवस पुढे ढकलण्यात आल्याचा देखील आरोप केलेला आहे. आणि या सगळ्या आरोपांनंतर घाटी प्रशासनाने देखील एक समिती नेमली होती. त्या समितीनंतर हे डॉक्टर दोषी ठरवण्यात आले आणि त्यानंतर या रुग्णालयातील 6 डॉक्टरांवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. वेदांतनगर पोलीस स्टेशनमध्ये हा सगळा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आणि या घटनेनंतर आता आरोग्य क्षेत्रात एकच खळबळ उडालेली आहे. डॉक्टर सध्या इथे नाही आहे, त्यांना फोन देखील लावण्याचा आम्ही प्रयत्न केला, त्यांची बाजू जाणून घेण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांच्याशी संपर्क होऊ शकलेला नाही. मात्र या घटनेनंतर पालकांमध्ये देखील एक चिंतेचं वातावरण आहे, कारण की अशा पद्धतीने जर रुग्णालयात उपचार केले जात असेल आणि त्यानंतर हे असला प्रकार जर समोर येत असेल तर हे धक्कादायक आहे. आता या पुढील चौकशीत पोलिसांच्या काय समोर येते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र या घटनेची शहरात जोरदार चर्चा देखील पाहायला मिळते. व्हिडिओ जर्नलिस्ट कपिल जाधवसह मोहसिन शेख, NDTV, Chhatrapati Sambhajinagar.